अनुषंगाने ही एक महत्त्वाची अपडेट आहे. कारण आता दहावी आणि बारावी बोर्ड परीक्षा दोन हजार सव्वीसचा जर विचार केला तर दोन हजार सव्वीसचं वेळापत्रक जे आहे दहावी बारावीच्या बोर्डाच्या परीक्षांचं, तर त्या या वेळापत्रकांच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत. तर दहावी आणि बारावीच्या बोर्डाच्या परीक्षांच्या वेळापत्रकाच्या नेमक्या काय तारखा आहेत, कुठल्या तारखा बोर्डाकडून सांगितल्या गेलेल्या आहेत, जाहीर झालेल्या आहेत, तर यावर आपण चर्चा करूयात. तर ही व्हिडिओ आपल्या सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाची असणार आहे. तर खूप इम्पॉर्टंट चर्चा आपण करतोय दहावी बारावी बोर्ड परीक्षा वेळापत्रक. तर बघूया डिटेल्स, कुठल्या तारखेला आपला दहावीचा पहिला पेपर सुरू होणार आहे आणि कधी असणार आहे, कधी संपणार पेपर, कुठल्या तारखेला कुठला पेपर असणार आहे, या सगळ्या मुद्द्यांवरती डिटेलमध्ये आपल्याला चर्चा करायची आहे. तर जाऊयात पटापट पुढे. सगळ्यांचं मी पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो मित्रांनो. नवीन असाल आपल्या चॅनलवर तुम्ही सगळे, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर पटकन चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन झटकन दाबायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी जर आपण बघितलं तर इथे आपण पटापट बघूयात या तारखा काय, जरा डिटेल्समध्ये आपण बघू आणि थोडीशी चर्चा करूयात कशा प्रकारे आपल्याला यावर्षी आपलं नियोजन करता येईल बोर्डाच्या परीक्षेचं. बघा या ठिकाणी सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा जर आपण बघितला तर इयत्ता दहावीचं वेळापत्रक जे आहे, दहावीची बोर्डाची परीक्षा आपली ती बारा तारखेला असणार आहे. बघा पहिला जो पेपर आहे, सॉरी वीस फेब्रुवारीपासून पहिला पेपर आपला वीस फेब्रुवारीला असणार आहे. वीस फेब्रुवारीपासून सुरू होईल आणि अठरा मार्चला शेवटचा पेपर असणार आहे. यानंतर तोंडी परीक्षा तुमची कधी सुरू होणार आहे या मुद्द्यावरती सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे काय, कारण तोंडी परीक्षा सुद्धा आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्वाची आहे. त्यामुळे तोंडी परीक्षांच्या तारखा सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर वीस फेब्रुवारीला इयत्ता दहावीची परीक्षा सुरू होईल आणि अठरा मार्चला इयत्ता दहावीची परीक्षा संपेल. मागच्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी एक दिवस लवकर पेपर सुरू होत आहे. मागच्या वर्षी जर आपण बघितलं तर एकवीस फेब्रुवारीला इयत्ता दहावीची परीक्षा सुरू झाली होती. या वर्षी एक दिवस अगोदर परीक्षा सुरू होते, त्याच्यामुळे आपल्याला तयारीला लागणं गरजेचं आहे. आता सध्या आपली सहामाहीची परीक्षा चालू आहे आणि सहामाहीच्या परीक्षेचा अभ्यास सुद्धा तुमचा चांगला चालू असेल, त्याच्यामुळे आता बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने तयारीला लागा. सहामाही परीक्षा झाल्यानंतर लगेच आपली पूर्व परीक्षा लवकर असणार आहे, डिसेंबरमध्येच असेल आणि त्याच्यानंतर जानेवारीमध्ये कशा प्रकारे आपलं तोंडी परीक्षेचं वेळापत्रक असणार आहे ते सुद्धा आपण बघूयात. यानंतर बारावीचा विचार केला तर बारावीची बोर्डाची परीक्षा दहा फेब्रुवारीला सुरू होईल आणि अठरा मार्चला संपेल. आता आपण दहावी आणि बारावीच्या एकंदरीत जर हे तपशील बघितलं, डिटेल्स जर तुम्ही इथं बघितले तर तुम्हाला या ठिकाणी डिटेल्स दिसत आहेत. बघा उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता बारावीची परीक्षा दहा फेब्रुवारीला सुरू होणार, अठरा मार्चला संपणार. आणि इयत्ता दहावीची परीक्षा शुक्रवार दिनांक वीस फेब्रुवारीला सुरू होईल, अठरा मार्चला संपेल. पहिला जो पेपर आहे तो मराठीचाच असणार आणि शेवटचा पेपर भूगोलचा असणार. म्हणजे दोन पेपर तुमच्या लक्षात घ्या. वीस तारखेला मराठीचा पेपर असणार, मराठी कुमार भारती, आणि अठरा तारखेला तुमचा असणार आहे भूगोलाचा. या दोन पेपरच्या तारखा तर जाहीरच आहे असं समजा.
आणि शाळेमध्ये तुमची जी काही तोंडी परीक्षा असणार आहे, प्रात्यक्षिक परीक्षा असणार आहे, या तोंडी आणि प्रात्यक्षिक परीक्षांचा विचार केला तर ती सोमवारी दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत, म्हणजे दोन फेब्रुवारी ते अठ्ठावीस अठरा फेब्रुवारी सॉरी दोन ते अठरा फेब्रुवारी दरम्यान शाळेमध्ये तोंडी परीक्षा वगैरे सुरू होईल. यामुळे जानेवारीच्या आतच किंवा जानेवारी महिन्यामध्येच, म्हणजे जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात किंवा डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात पूर्व परीक्षेला सुरुवात होईल. आता आणखी एक सगळ्यात महत्वाची मित्रांनो गोष्ट, आता बोर्डाच्या परीक्षेच्या तयारीच्या अनुषंगाने अतिशय महत्वाचा मुद्दा एक लक्षात घ्या. बोर्डाच्या परीक्षेच्या तयारीच्या अनुषंगाने मित्रांनो जर तुम्हाला एक लक्षात घ्या, जर तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेत आणि ही तुमची सहामाही परीक्षा आहे, या परीक्षेत चांगले मार्क मिळवायचे असतील तर तुमच्यासाठी एक चांगली खुशखबर आहे. इयत्ता दहावीच्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी ज्यांना बोर्डाच्या परीक्षेत सुद्धा चांगले मार्क मिळवायचे आहेत, पूर्व परीक्षेत चांगले मार्क मिळवायचे आहेत आणि बोर्डाच्या परीक्षेमध्ये आणि सहामाही परीक्षेमध्ये, तर या सहामाही परीक्षेसाठीच्या नोट्स, सहामाही परीक्षेच्या प्रश्नपत्रिका, त्याचबरोबर पूर्व परीक्षेच्या नोट्स, पूर्व परीक्षेच्या इम्पॉर्टंट प्रश्नपत्रिका, बोर्डाच्या नोट्स आणि बोर्डाच्या इम्पॉर्टंट प्रश्नपत्रिका तुम्हाला एका जागेवरती एका इम्पॉर्टंट वेबसाईटवरती बघायला मिळतील. तर ती वेबसाईट मी तुम्हाला दाखवणार आहे, कुठली वेबसाईट आहे की ज्या वेबसाईटवरती तुम्ही या सगळ्या गोष्टी बघू शकताय. तर आपण त्या वेबसाईटवरती जाऊयात मित्रांनो. या वेबसाईटवरती जाण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार इथे बघा, एकंदरीत या वेबसाईटवर जाण्यासाठी आपल्याला पहिलं गुगलवरती जावं लागेल. बघा, तुमच्या दहावीच्या मुलांसाठी अतिशय महत्वाची वेबसाईट आहे मित्रांनो, बोर्ड परीक्षेच्या तयारीसाठी स्पेशल तयार करण्यात आलेली वेबसाईट आहे, जिथं तुमचा दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेचा सगळा अभ्यास होईल. तुम्हाला काय करायचं, जुन्या प्रश्नपत्रिका असं टाईप करायचं, इंग्लिशमध्ये टाईप केलं तरी चालेल, जुन्या प्रश्नपत्रिका असं टाईप करायचं गुगलला जाऊन. गुगलला जाऊन जुन्या प्रश्नपत्रिका टाईप केलं ना तर इथे बघा वरती तुम्हाला इथं बोर्ड परीक्षा जुन्या प्रश्नपत्रिका आणि दहावी sorry math creative maths Marathi असं नाव येईल. तर इथं क्रिएटिव्ह मॅथ्स मराठीवर क्लिक करायचं. या क्रिएटिव्ह मॅथ्स मराठीवर जर तुम्ही क्लिक केलं ना तर इथे बघा नोट्स आहे, ऑनलाईन टेस्ट आहे. नोट्समध्ये तुम्हाला प्रथम सत्राच्या परीक्षा, I am P notes. आता कम्प्युटरमध्ये हे आडवं दिसतंय बघा, हा हा सर्व तुम्हाला इथं या ठिकाणी आडवा दिसतो होमपेजमध्ये. अबाउट असे, नोट्स आहे, ऑनलाईन टेस्ट आहे, दहावी गणित आहे, होम आहे, प्रायव्हसी, हे सगळं आडवं दिसतंय कम्प्युटरमध्ये. पण मोबाईलमध्ये तुम्हाला काय हे दिसणार नाही सगळं. मोबाईलमध्ये कसं शोधायचं तर उजव्या बाजूला मोबाईलमध्ये तीन आडव्या रेषा असतील, उजव्या बाजूला तीन आडव्या रेषा असतील. तर त्या तीन आडव्या रेषांवर क्लिक केलं की तुम्हाला about us, notes, online test या सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील. तर तुम्ही नोट्सवर क्लिक करायचंय. नोट्सवर क्लिक केलं की प्रथम सत्र परीक्षेच्या सगळ्या पीडीएफ बघायला मिळतील. इथं इथं क्लिक केलं की पीडीएफ, इथं क्लिक केलं की I am P notes. तर सध्या समजा आपण प्रथम सत्र परीक्षेच्या प्रश्नपत्रिका बघू. मग इथं क्लिक केलं की तुम्हाला बघा आता इथं प्रथम सत्र परीक्षेच्या प्रश्नपत्रिका बघायला मिळतील. इथं बघा, इथं तुम्ही खाली बघा सगळ्या विषयांच्या, मराठी आहे, हिंदी आहे, सगळ्या विषयांच्या प्रश्नपत्रिका.
त्याच्यानंतर जर तुम्ही नोट्सवरती क्लिक करून I am P नोट्सवर क्लिक केलं तर तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेच्या इम्पॉर्टंट नोट्स सुद्धा तुम्हाला या ठिकाणी इथं बघायला मिळतील. समजा तुम्ही मराठीवर क्लिक केलं तर मराठीच्या सगळ्या नोट्स तुम्हाला इथं बघायला मिळतील. अशा समास असेल, शब्दसिद्धी असेल, पठित उतार्यावर आधारित प्रश्न. समजा समासवर क्लिक केलं तर समासच्या नोट्स तुम्ही इथं डाउनलोड करू शकता. फ्रीमध्ये या सगळ्या गोष्टी डाउनलोड करू शकता या एका छोट्याशा वेबसाईटवरती. यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, तुम्हाला गुगलवरती जाऊन जुन्या प्रश्नपत्रिका टाईप कराव्या लागणार आहे. ओके, तर आता एक महत्वाची गोष्ट, जी मुलं आता सध्या जस्ट आताच आपल्यासमोर आलेली आहेत, आता जॉईन झालेत, तर त्यांच्यासाठी मित्रांनो आता आपण पुन्हा एकदा हे वेळापत्रक जे इयत्ता दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेचं आहे तर ते वेळापत्रक मी पुन्हा एकदा तुमच्यासोबत शेअर करतो की कसं असणार आहे वेळापत्रक इयत्ता दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेचं. तर ते आपले आता जी जॉईन झाले त्या मुलांसाठी सांगतो की बघा, सगळ्यात महत्त्वाचा पहिला मुद्दा लक्षात घ्या, दहावीची बोर्डाची परीक्षा यावर्षी एक दिवस लवकर चालू होईल. दहावीचा पेपर जो आहे पहिला वीस फेब्रुवारीला असणार आहे आणि शेवटचा पेपर अठरा मार्चला. म्हणजे पहिला पेपर मराठीचा असणार आहे जो वीस फेब्रुवारीला असेल आणि शेवटचा पेपर भूगोलाचा असेल. मधले पेपर जे आहेत त्यांचं टाइमटेबल आलं नाही, हे सगळं संभाव्य टाइमटेबल आहे. याच्यानंतर पुढचा मुद्दा बघा, बारावीचा जर विचार केला तर दहा फेब्रुवारीला बारावीची परीक्षा सुरू होईल, अठरा मार्चला संपेल. आणि त्यानंतर इथे बघा, इथे डिटेल्स आहे काही, ज्याच्यामध्ये मंगळवारी दिनांक दहा फेब्रुवारीला तुमचा पेपर सुरू होईल इयत्ता बारावीचा पहिला, आणि बुधवारी अठरा मार्चला शेवटचा पेपर असेल. आणि इयत्ता बारावीची प्रात्यक्षिक परीक्षा तेवीस जानेवारीला सुरू होईल आणि नऊ फेब्रुवारीला संपेल. दहावीचा पहिला पेपर वीस तारखेला, शेवटचा अठरा तारखेला आणि सोमवारी दोन फेब्रुवारीला प्रात्यक्षिक परीक्षा सुरू होईल, अठरा फेब्रुवारीला फेब्रुवारीला संपेल. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण इथं आजच्या चर्चेमध्ये थांबूयात. नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जर चॅनल सबस्क्राईब केला तर तुम्हाला खूप महत्त्वाच्या अपडेट्स आपल्या या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. तर बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.